आज आपण येथे मऊ लुसलुशीत टम्म फुलणारी चार पदरी चपाती बनवण्याची पद्धत बघणार आहोत, 2 ते 4 जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच चाळणीमध्ये 2.5 वाटी पीठ घेऊन ते छान चाळून घेतल्यानंतर त्याच्यातलं अर्ध वाटी पीठ मी येथे बाजूला काढून घेतलेलं आहे. या पिठामध्ये जर आवश्यकता असेल तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हाताच्या मेजरमेंटने एक वेळा तुम्ही मीठ घालून घेऊ शकता. यामध्ये मीठ ऑप्शनल आहे. तसेच येथे मी थोडं थोडं पाणी घालून घेऊन येथे हा पिठाचा गोळा तयार करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. गव्हाचं पीठ चिकट असल्यामुळे ते पीठ मळता मळता खाली परातीलाही चिकटलं जात असतं. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जे खाली पीठ चिटकलेलं आहे परातीला ते मी येथे हाताच्या साहाय्याने काढून घेऊन येथे पिठाचा गोळा छान मळून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हा पिठाचा गोळा मळून घेतो तेव्हा आपल्याला या पिठात किती पाणी घालायचं आहे याचा अंदाज येतो. आपल्याला हे पीठ मऊसूत आणि थोडंसं सैलसरच मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला चपात्या छान लाटताही येतील आणि त्या आपल्या छान फुलल्याही जातील. येथे आपलं पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये मी येथे बोट घालून आपलं पीठ सैलसर आहे की नाही ते चेक करून घेतलेलं आहे. आपल्याला चपात्या लाटता येतील एवढं पीठ आपल्याला येथे सैलसर लागतं. त्यानंतर येथे थोडंसं तेल घालून घेऊन येथे पिठाचा गोळा मी येथे छान मळून घेतलेला आहे. हा पिठाचा गोळा 10 मिनिटं रेस्ट करून दिल्यानंतर परत त्याला थोडंसं तेल घालून घेऊन येथे आपल्याला परत छान मळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण या पद्धतीने हा पिठाचा गोळा छान मळून घेतो तेव्हा आपलं येथे पीठ एकजीव होतं आणि या पिठाच्या चपात्या मऊसूत पण होतात आणि आपल्या चपात्या येथे छान फुलल्या सुद्धा जातात. तसेच येथे मी एक उंडा घेऊन त्याला थोडंसं लाटून घेतल्यानंतर हाताच्या साहाय्याने त्यावर 2 वेळा तेल छान लावून घेऊन त्यावर थोडंसं पीठ स्प्रिंकल करून घेतलेलं आहे. हीच पद्धत येथे मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे या उंड्याच्या अर्ध्या बाजूवर सुद्धा करून घेतलेली आहे आणि हा उंड्याचे तोंडे मी येथे हाताच्या साहाय्याने स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे दाबून घेऊन त्याला परत पिठातून डीप करून घेतल्यानंतर त्याची येथे मी चपाती लाटून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जेव्हा आपण याची चपाती लाटून घेण्यास सुरुवात करतो आणि तिला हातावर चेक करतो, जी बाजू येथे जाडसर असते त्या साईडनेच आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना आपल्याला ही चपाती हलक्या हातानेच लाटून घ्यायची आहे. तसेच तव्यावर येथे मी थोडंसं तेल टाकून घेतल्यानंतर ही चपाती टाकून घेऊन जेव्हा या चपातीच्या वरती छोटे छोटाले बुडबुडे येण्यास सुरुवात होतात तेव्हा ते आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि 2 मिनिटांनंतरच आपली येथे चपाती छान फुलण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपल्याला परत ही चपाती परत पलटी करून घ्यायची आहे, कारण तिची जी खालची बाजू आहे ती छान येथे भाजली गेलेली आहे. आपल्याला तिची वरची बाजू भाजून घेण्यासाठी आपण तिला येथे पलटी करून घेतलेलं आहे आणि खालच्या बाजूवर येथे मी तेलही लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती 3 वेळा भाजून घ्यावी लागते. जेव्हा आपण 3 वेळा ही चपाती भाजून घेतो तेव्हा ती दिवसभर नरमच राहते. येथे आपली मऊसूत टम्म फुलणारी 4 पदरीची चपाती बनून तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.